Cricket या खेळाचं भारतीयांच्या मनामध्ये एक अढळ स्थान आहे. एक मराठमोळा खेळाडू भारतीय क्रिकेटचा तारणहार ठरला. कोण होता हा खेळाडू, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. Vijay Hazare Maharashtra तील सांगली येथे त्यांचा जन्म झाला. वडील पेशाने शिक्षक होते. Vijay Hazare उजव्या हाताने फलंदाजी तसेच मध्यम वेगाने गोलंदाज होते. एकोणीसशे सत्तेचाळीस व एकोणीसशे अठ्ठेचाळीसला भारतीय संघ ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर होता. ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यात Vijay Hazare यांची खेळी रसिकांच्या मनात घर करून राहिली. एकोणीसशे त्रेचाळीस व एकोणीसशे चौवेचाळीस मध्ये Vijay Hazare यांनी चौदाशे तेवीस धावा काढल्या. या धावा त्यांनी फक्त चारच सामन्यात काढल्या होत्या. चार सामन्यात हजारपेक्षा जास्त धावा काढणारे जलद गती फलंदाज म्हणून ओळखले जाऊ लागले. हिंदू संघाविरुद्ध खेळताना हजारे यांनी तीनशे नऊ धावांची खेळी आजही Cricket रसिकांच्या मनात घर करून आहे. विशेष म्हणजे त्यांचा संघ तीनशे सत्याऐंशी धावावर बाद झाला होता. म्हणजे बाकीचे फलंदाज अठ्ठ्याहत्तर धावा करू शकले, पण या सामन्यात त्यांच्या संघाला एका डावाने पराभवाला सामोरे जावे लागले. Vijay Hazare यांची फलंदाजीमध्ये स्पर्धा विजय मर्चंट यांच्याशी होती. खेळीमेळीच्या या स्पर्धेत दोघंही चांगली धावसंख्या बनवण्यासाठी प्रयत्नशील असायचे. अर्थातच याचा फायदा भारतीय Cricket संघाला व्हायचा. Vijay Hazare जेव्हा स्थानिक Cricket स्पर्धेत खेळायचे तेव्हा त्यांची फलंदाजी पाहण्यासाठी मुंबईच्या ब्रेबॉर्न स्टेडियमवर सुमारे वीस ते तीस हजार प्रेक्षक जमायचे. Vijay Hazare या नावाची जादू प्रेक्षकांना स्टेडियमपर्यंत अक्षरशः खेचून आणायची. वयाच्या तेहतीस वर्षापर्यंत Vijay Hazare खेळत होते. आपल्या कारकिर्दीत त्यांनी दोनशे आठ सामन्यात साठ शतके आणि त्र्याहत्तर अर्धशतकांसह अठरा हजार सातशे चाळीस धावा केल्या. ट्रिपल सेंचुरी करणारे भारतातले ते पहिले फलंदाज होते. देशांतर्गत क्रिकेटमध्ये सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर आणि राहुल द्रविड यांच्यानंतर प्रथम श्रेणीच्या सरासरीच्या बाबतीत हजारे भारतीय क्रिकेटपटूमध्ये चौथ्या स्थानावर आहेत. हजारे यांनी दहा द्विशतक आपल्या नावावरती कोरली आहेत. भारतीय क्रिकेटमध्ये जेव्हा काही अव्वल खेळाडूंचे नाव घेतले जातात त्यात Vijay Hazare यांचं नाव अग्रस्थानी असतं. अंतर्गत क्रिकेटमध्ये यांच्या नावाने प्रसिद्ध अशी Vijay Hazare ट्रॉफी स्पर्धा देखील आयोजित केली जाते. Cricket या विदेशी खेळात भारतीय खेळाडूंनी नाव कमावलं, त्यापैकी एक असलेले हे Vijay Hazare. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आणि चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.